आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
नवी मुंबईत प्रकल्पग्रस्त आपत्तीग्रस्त कुटुंबांना पिण्यासाठी शौचालयाचे पाणी, प्रशासनाचे दुर्लक्ष. सार्वजनिक शौचालयाच्या नळाचे पाणी पिते सरकारची
आम्हा बेघर महिलांना सार्वजनिक संडासच्या नळाचं पाणी पिवावं लागतंय. सरकारनं दुर्लक्ष केले आहे, यांच्यासाठी जरा काळजी घ्यावा सरकार.
बेघर महिलांना सार्वजनिक संडासाचं नळाचं पाणी प्यावं लागतंय, तरी सरकारने दुर्लक्ष केलेलं आहे. तरी आता तरी सरकारने कमसे कम लवकरात लवकर आमच्याकडे लक्ष द्यावे.
महाराष्ट्र प्रगतशील राज्य असून बेघर महिलांना सार्वजनिक संडासाच्या नळाचे पाणी प्यावे लागत आहे. सरकारचं पूर्ण दुर्लक्ष असून संबंधित अधिकाऱ्यांनी हात झटकले आहेत. मुख्यमंत्र्यांनी जातीने लक्ष घालून बेघर महिलांना न्याय द्यावा ही नम्र विनंती.